नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्रम संस्कार शिबिरामुळे व्यक्तिमत्वाचा विकास: एस.के. होर्तीकर. राष्ट्रीय सेवा योजनेतील सहभागामुळे विद्यार्थ्यांच्या अंगी श्रम संस्कार, राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम, राष्ट्रसेवा रुजवण्यास मदत होते. त्यातूनच विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्वाचा विकास होतो, असे प्रतिपादन सर्वोदय शिक्षण संस्थेचे सचिव के.एस. होर्तीकर यांनी केले. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय विद्यार्थ्यांचा श्रमसंस्कार शिबिराचा समारोप कार्यक्रम प्रसंगी हळ्ळी इथे बोलत होते. सर्वोदय शिक्षण संस्थे संचलित कला, वाणिज्य, विज्ञान महाविद्यालय उमदी येथील विद्यार्थ्यांचा राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिर हळ्ळी या ठिकाणी गेल्या 8 दिवसापासून सुरू होते. त्याचा समारोप 27 फेब्रुवारी रोजी हळ्ळी या ठिकाणी झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एस.के. होर्तीकर यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना मौलिक असे मार्गदर्शन केलंय. या 7 दिवसाच्या कालावधीत विद्यार्थ्यांनी गावातील शाळा, मंदिर व तिन्ही प्रभागातील स्वच्छता केली होती. आरोग्य, स्वच्छता, महिला सबलीकरण, हळदी कुंकू, अंधश्रद्धा निर्मूलन अशा अनेक विषयावर समाज प्रबोधन व्याख्याने, पथनाट्य सादर केली होती. या कार्यक्रमासाठी सरपंच रवींद्र मेडीदार, ग्रामसेविका लता केंगार, समाजातील गावातील प्रतिष्ठित नागरिक लोकाप्पा नागोंड, माजी मुख्याध्यापक बाबूराव खवेकर, माजी उपसरपंच प्रकाश मेडीदार, पोलीस पाटील रवी दोडमणे आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस.पी. होर्तीकर यांनी केलंय, तर सूत्रसंचालन प्राध्यापक महाडिक यांनी केले, तर आभार मेंढीगिरी यांनी मानले.